अतिशय चुरशीच्या झालेल्या निवडणुकीत हडपसर vidhansabha मतदारसंघात महायुतीचे चेतन तुपे सात हजार एकशे बावीस मतांनी विजयी दुसऱ्यांदा निवडून आले, तर महाविकास आघाडीचे प्रशांत जगताप यांनी निकराची लढत देऊनही त्यांचा निसटता पराभव झाला. दुसऱ्यांदा आमदार होत तुपे यांनी इतिहास घडवला असला तरी हडपसरमधील वाढलेल्या समस्या त्यांच्या पुढील मोठे आव्हान आहे. जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मतदारसंघात महायुतीकडून राष्ट्रवादी Congress अजित पवार पक्षाचे चेतन तुपे तर महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे प्रशांत जगताप यांना उमेदवारी दिली होती. दोघांनीही हायटेक प्रचार यंत्रणा राबवीत घराघरात पोहोचण्याचा प्रयत्न केला. सुमारे पन्नास टक्के मतदान होऊन तीन लाखाहून अधिक मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मतमोजणी सुरू झाल्यानंतर मुंढवा, केशवनगर, मगरपट्टा, मांजरी, माळवाडी, हडपसर या भागात चेतन तुपे यांनी निर्णायक वीस हजारहून अधिक मतांनी आघाडी घेतली. Ramtekdi, Sayyadnagar, N I B M, Wanwadi, Kondhwa, Katraj या भागात प्रशांत जगताप यांनी चेतन तुपे यांची आघाडी तोडली. केवळ तीन हजार शंभर मतांची आघाडी तुपे यांना होती. शेवटच्या तीन फेऱ्यात अतिशय काटेकी टक्कर होऊन चेतन तुपे यांचा सात हजार एकशे बावीस मतांनी विजयी झाला, तर प्रशांत जगताप पराभूत झाले. अपक्ष गंगाधर बधे आणि मनसेचे साईनाथ बाबर यांच्या मतांचा फटका महाविकास आघाडीला बसला. निकालाला आक्षेप घेत प्रशांत जगताप यांनी व्हीव्हीपॅट मोजणी करण्यास सांगितले, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. महायुतीचे चेतन तुपे निवडून येण्यात महत्त्वाची कारणे. विद्यमान आमदार असल्याने चेतन तुपे निवडणूक लढवणार या दृष्टीने काही महिन्यांपूर्वीच कामाला लागले होते. त्यांनी महायुतीतील घटक पक्षांच्या गाठीभेटी, बैठका आणि सर्वांसमवेत घेण्यासाठी प्रयत्न केले. मतदारसंघात मुस्लिम मतदार जास्त असल्यानं राज्याच्या भाजपच्या नेत्यांना प्रचाराला आणणे टाळले. सर्व मदार भाजपचे विधान परिषद आमदार योगेश टिळेकर आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे शहर प्रमुख प्रमोदनाना भानगिरे यांच्यावरच ठेवली. राष्ट्रवादी Congress अजित पवार पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची फळी कामाला लावली. ऐनवेळी भावकीतील दिग्गज नेते सोडून गेले असताना खचून न जाता प्रचार यंत्रणा राबवली. विरोधकांनी कामे न केल्याचा आरोप करूनही संयम ठेवून विरोधात बोलणे टाळले. शेवटच्या जाहीर सभेत मतदारांना आव्हान करताना त्यांना गहिवरून आले आणि त्यांनी भावनिक साथ घातली, त्याचा त्यांना फायदा झाला. मुस्लिम समाजातील माजी नगरसेवकांना त्यांनी प्रचार यंत्रणेत चांगलेच कामाला लावले. महायुतीच्या प्रचारात घटक पक्षांची एकी दिसली. योगेश टिळेकर यांचा पराभव मागच्या निवडणुकीत चेतन तुपे यांनी केला होता, परंतु टिळेकर आणि भाजप यंत्रणा पूर्णपणे महायुतीच्या प्रचारात प्रामाणिकपणे काम करत होते. vidhansabha निवडणुकीसाठी प्रमोद नाना भानगिरे आग्रही होते, तरीही त्यांनी एकनाथ शिंदे यांचा आदेश पाळत चेतन तुपे यांच्यासाठी चांगली यंत्रणा राबवली.
भरत गोगावले यांची मोठी सभा घेऊन प्रचार केला. शिवसैनिक प्रचारात आघाडीवर होते. माळी समाजाच्या बैठका योगेश टिळेकर यांनी घेऊन ओबीसी समाज चेतन तुपे यांच्याबरोबर ठेवण्याचा केलेला प्रयत्न यशस्वी ठरला. त्यामुळे चेतन तुपे यांचा सात हजार एकशे बावीस एवढ्या मतांनी विजय झाला. सक्षम यंत्रणा राबवूनही महाविकास आघाडीचे प्रशांत जगताप का पराभूत झाले? अडचणीच्या काळात sharadpawar यांच्याबरोबर निष्ठेने राहिलेले प्रशांत जगताप यांना पक्षाने न्याय देऊन हडपसर vidhansabha मतदारसंघाची उमेदवारी दिली. शिवसेनेचे महादेव बाबर यांना या मतदारसंघातून निवडणूक लढवायची होती, त्यामुळे त्यांनी सुरुवातीपासूनच विरोध केला आणि महाविकास आघाडीतील नेत्यांची मोट बांधून जगताप यांना उमेदवारी मिळू नये म्हणून विरोध केला. यामध्ये प्रशांत जगताप यांच्या पक्षाच्या माजी नगरसेवकांचाही पुढाकार होता. महाविकास आघाडीत बिघाडी असल्याचा मेसेज यामुळे मतदारसंघात गेला. त्यातच जगताप यांना उमेदवारी मिळाल्यानंतर पक्षाच्या आणि महाविकास आघाडीतील नेत्यांनी झोकून काम केले नाही. जाहीर सभांना नेत्यांची उपस्थिती दिसली तरी प्रत्यक्षात आपल्या प्रभागात प्रचार यंत्रणा राबवण्यात हे नेते अपयशी ठरले. त्यातच प्रशांत जगताप कॅन्टोन्मेंटचे बाहेरचे उमेदवार आहे अशी जाहिरात महायुतीकडून करण्यात आली. त्यामुळे स्थानिक उपरा असा प्रचार झाल्याने त्याचा फटकाही त्यांना बसला. प्रशांत जगताप यांची प्रचार यंत्रणा अतिशय सक्षम होती. दुसऱ्या फळीतील कार्यकर्ते झोकून देऊन काम करत होते, परंतु त्यांची शक्ती मतदारसंघात कमी पडली. मुस्लिम समाजातील पदाधिकाऱ्यांनी त्यांना चांगली साथ दिली. हडपसर मतदारसंघातील माळी समाज बऱ्याच अंशी महाविकास आघाडीबरोबर राहिला, परंतु अपक्ष गंगाधर बधे यांच्या उमेदवारीमुळे त्यांना फटका बसला. महायुतीतील नाराज घटकांना सोबत घेण्यास अपयश आले. सर्व प्रचार यंत्रणा राबवताना त्यांना अनुभवी नेत्यांची मदत झाली नाही. शिवसेनेचे समीर तुपे आणि शिवसैनिकांची चांगली मदत झाली, पण महाविकास आघाडीतील काही पदाधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केले. राज्यातील मोठ्या नेत्यांच्या सभा हडपसर मतदारसंघात झाल्या. शरद पवारांनी सभेत चुकून प्रशांत तुपे हा वापरलेला शब्द विरोधकांनी उचलून धरला, त्याचाही तोटा सहन करावा लागला. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा मतदारसंघ असताना त्यांच्यावर राज्याची जबाबदारी असल्याने आवश्यक ती मदत जगताप यांना झाली नाही. पर्यायाने ओबीसी समाजात फूट पडली आणि अतिशय कमी फरकाने जगताप यांचा पराभव झाला. निष्ठावंत, सुशिक्षित चेहरा, विकास काम करण्याचे व्हिजन, भविष्यात राजकीय कारकीर्द मोठ्या संधी असलेले नेतृत्व प्रशांत जगताप यांच्यामध्ये असताना त्यांना स्वपक्षातील आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षांची खंबीर साथ न मिळाल्याने सहानुभूती असूनही अपयशाला सामोरे जावे लागले. त्यातच वोट जिहाद आणि लाडकी बहीण योजना यांच्या पथ्यावर पडली. हडपसर मतदारसंघात जगताप यांना कात्रजपासून मांजरीपर्यंत चांगली बांधणी करावी लागेल. आगामी महापालिका निवडणुका त्यांच्याच नेतृत्वाखाली होणार असल्याने त्यांना जोरात काम उभं करावे लागेल, यात शंका नाही.